नमस्कार, माझं नाव दिगंबर रामेश्वरी. माझा मोबाईल क्रमांक 9850537347. मी Pawan Agro product company, Khultabad, Hingoli जिल्हा प्रतिनिधी म्हणून मी काम करतो. आज संदीप लाड या प्रगतिशील शेतकऱ्यांच्या शेतामध्ये आलेलो आहे आणि त्यांनी जसे सजेस्ट केले होते त्याचप्रमाणे कंपनीचे प्रोडक्ट वापरले. थोडा उशीर झाला, उशिरा प्रोडक्ट वापरूनही त्यांना तसे रिझल्ट कसे आले ते त्यांच्याकडून ऐकून घेऊ.
नमस्कार सर, मी संदीप भिकाजी लाड, राहणार नरसी नामदेव, तालुका जिल्हा हिंगोली. माझा मोबाईल नंबर आहे 9158702002. मी हे हळदीचा प्लॉट लागवण केल्याच्या नंतर साहेबाचे आमचे पहिले जास्त संबंध आहेत, जवळचे जवळचे संबंध असल्यामुळं आतापर्यंत 5 वर्षापासून जे मी काही माझ्या शेतामध्ये जे उत्पन्न घेतो, हळद किंवा कापूस असो, हळद असो, कुठलंही पीक असो, ते साहेबाच्या मार्गदर्शनानुसार आतापर्यंत पूर्ण त्याचं नियोजन आम्ही शेतीचं करतो. आणि साहेबाच्या मार्गदर्शनानुसार केल्यानंतर की जे आपल्या पिकासाठी जे आवश्यक आहे त्याच गोष्टी साहेब सजेस्ट करतात आणि त्या गोष्टी आम्हाला सांगतात. त्यानुसार आम्ही ते जे दिलेले प्रोडक्ट आहे ते वापरतो. आता हळद लावल्याच्या नंतर साहेबांनी सांगितलं बाबा आपल्याला की हे आपलं जे आहे रूट डायमंड, रूट मोर म्हणून हे ह्युमिक येते. एकरी याचं प्रमाण आहे 1 किलो. जर हे पांढऱ्या मुळ्याचं काम करते, हे रूट मोर समजा जे आहे ते पूर्ण पांढऱ्या मुळ्या वाढवण्याचं काम करते आणि हे प्रत्येक वेळेस वापरायला पाहिजे. मी आतापर्यंत 5-6 वेळा ड्रिचिंग केली तर 6 वेळा ड्रिचिंगमध्ये 6 किलो वापरलेला आहे. तर याचा रिझल्ट एक नंबर अप्रतिम रिझल्ट आहे साहेब, कारण की इतक्या मुळ्या झाल्या आहेत पांढऱ्या आता आणि इतकं जारवट झालेले आहे की ते पूर्ण जे आपण टाकायला लावलं त्याच्यामध्ये अन्नद्रव्य ते पूर्ण शोषून घेण्याचं काम ते हे रूट मोर करते. त्याच्यानंतर हे साहेबांनी दिलं होतं आपल्याला पवन ॲग्रो कंपनीचं स्टंप नावाचं औषध आहे. याच्या हळदीवर स्प्रे केला. या औषधानंतर आलेला आपल्याला रिझल्ट आहे की बाबा याच्या पानाची रुंदी वाढली, पानाची साईज वाढली, कलरमध्ये पण फरक पडला आणि ग्रोथ असा भरपूर झालेला आहे. नंतर हे जे आहे हे पवन ॲग्रो कंपनीचं जम्बो नावाचं हे स्पेशल आहे. याचं प्रमाण आहे साहेब एकरी 2 लिटर. तर हे दर 15 दिवसांनी साहेबाला मला मार्गदर्शन केलं बा दर 15 दिवसाला तुम्ही 2 लिटर याचं सोडत जावा, पण आम्ही 2.5 लिटर सोडलं साहेब, प्रति एकरी 2.5 लिटर सोडून या जम्बो सोडल्यामुळं हळदीला जे काही फुटव्याची साईज आहे ती फुटव्याची साईज वाढलेली आहे. त्याच्यानंतर फुटवे शेंगा लागण्यात पण भरपूर फरक पडलेला आहे. आणि अजून याच्यामध्ये जे आहे हे बघा, तुम्ही बघू शकता साहेब आता हे कसे फुटवे तयार झालेले आहेत. हे बघा, एका एका याला कमीत कमी 10-10 12-12 फुटवे शेंगा आणि फुटवे तयार झालेले आहेत आणि याचा रिझल्ट अप्रतिम आहे. आणि हे मी आतापर्यंत 4 वेळेस सोडलेलं आहे, जवळपास 10 ते 12 लिटर आतापर्यंत माझं हे सोडून झालेलं आहे. त्याच्यानंतर 14-48-14 म्हणून जे NPKचं खत आहे ते पण मी साहेबांनी मला एकरी 5 किलो सोडण्यासाठी दिलं होतं, ते पण मी सोडलेलं आहे. आणि कार्बोप्लस जे आहे पवन ॲग्रो कंपनीचं, ते 2.5 किलोच्या बाटलीमध्ये एक ट्रॉली शेणखताचं काम ते कार्बोप्लस करते, तर ते साहेबांनी मला दिलं, मी ते पण सोडलं, पण त्याचे रिझल्ट पण अप्रतिम आहेत. आता माझं सांगणं शेतकऱ्याशी एकच आहे की खरंच विश्वासातला जे माणूस असू शकतो आणि जे माणूस विश्वासानं करते त्याच्यावर माणूस डोळे झाकून विश्वास करतो. कारण की आम्ही साहेबावर एवढा विश्वास करतो की आम्हाला 100% गॅरंटी आहे की साहेब आपल्याला कधी असं उत्पन्नाच्या बाबतीत म्हणजे कमी खालावणार नाहीत. साहेबाचं म्हणणं आहे की बाबा शेतकऱ्याची कुठंतरी रिझल्ट आला पाहिजे आणि शेतकऱ्याचे जे पैसे वायाला गेलेत ते उत्पन्नातून कमीत कमी शेतकऱ्याचा त्याच्यामध्ये बेनिफिट झाला पाहिजे, असं साहेबाचं मार्गदर्शन. मलाच नाही, माझ्यासारखे खूप भरपूर शेतकरी आहेत, पूर्ण हिंगोली जिल्ह्यातील शेतकरी साहेबाकडे असे माझ्यासारखे शेतकरी कमीत कमी 500 ते 600 शेतकरी साहेबाच्या मार्गदर्शनाखाली शेती करतात, मार्गदर्शनाखाली शेती करतात. आणि साहेबाचं खरंच वेळोवेळी मार्गदर्शन, साहेबाचे वेळोवेळी वेळोवेळी शेतामध्ये येणे, पीक पाहणी करणे, त्याच्यामध्ये काय कमी आहे काय जास्त आहे, कुठलं औषध वापरायचं, प्रत्येक वेळेस येऊन गायडन्स करणे. साहेबाला आम्ही कधी फोन करून विचारत सुद्धा नाही, मात्र साहेब इकडं आले समजा आमच्या नर्सीमध्ये की साहेबाची चक्कर व शेतामध्ये होते, साहेब फोन करतात आम्ही गावामध्ये आलेले आहेत, तर असं साहेबाचं मार्गदर्शन आहे. आणि खरंच साहेबांना बी हे जे कंपनीचे प्रोडक्ट दिलेले आहेत या प्रोडक्टनं बी एकदम छान रिझल्ट आलेला आहे.
कंपनी भेटेल,
कंपनी एक नंबरची आहे साहेब, उगीच मोठेपणा म्हणून सांगत नाही, तुम्ही आले म्हणून सांगत नाही. खरंच मी हळद लावली तेव्हापासून याचा रिझल्ट बघतोय आणि मी पूर्ण प्लॉट लावला तेव्हापासून तर प्लॉट आता काढायला येते समजा 2 महिन्यामध्ये, तोपर्यंत पवन ॲग्रो कंपनीशिवाय कुठलाही प्रोडक्ट वापरलेला नाही दुसऱ्या कंपनीचा, आणि अप्रतिम रिझल्ट आलेला आहे. आणि माझं म्हणणं आहे की मला कमीत कमी एका एकरामध्ये 40 ते 42 क्विंटलचं उत्पन्न व्हायलाच पाहिजे, कारण की माझा कॉन्फिडन्स आहे. आणि तसे तुम्ही माझं वाटलं तर माझ्या शेतामध्ये येऊन बघू शकता, एक व्हिजिट तुम्ही देऊ शकता. तुम्हाला असं वाटत असेल की हे आता शेतकरी आणि शेतकऱ्याचं एक असते, शेतकरी शेतकऱ्याला दुसऱ्या शेतकऱ्याची जाण असते, शेतकरी शेतकऱ्यासाठी कधी खोटं बोलू शकत नाही. आणि याच्यापासून शेतकऱ्याचा काहीतरी फायदा झाला पाहिजे आणि शेतकरी कुठंतरी वर सर अशा 100 कंपन्या मार्केटमध्ये आलेल्या आहेत आणि 100 कंपन्या गेलेल्या आहेत. आम्ही आता शेतकरी पहिल्यापासून असल्यामुळे आम्ही सर्व कंपनीचे प्रोडक्ट वापरून पाहिले साहेब, पण आम्हाला पवन ॲग्रोसारखा रिझल्ट कुठलाही आलेला नाही आणि या कंपनीचा रिझल्ट एक नंबर आहे.
रिझल्ट आलाच नाही.
आणि खरंच माझी सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की एक वेळ आपण सुद्धा अवश्य वापरून बघा. आणि शेतकऱ्यासाठी शेतकरी कधी बी खोटं बोलत नसतो, हे शेतकऱ्यांनी कधी बी लक्षात ठेवायचं. तुम्ही जायचं माऊली ॲग्रो, माऊली कृषी केंद्र हिंगोली NTC या ठिकाणी आहे, त्या दुकानावर जायचं, तिथं रामेश्वर दिगंबर साहेब, दिगंबर रामेश्वर साहेब असतात, त्यांना व्हिजिट द्यायची, त्यांना तुमचा प्रॉब्लेम सांगायचा, ते तुमच्या शेतामध्ये येतात, तुमचं पीक पाहणी करतात आणि त्याच्यावर काय सोल्युशन आहे, काय मार्गदर्शन आहे ते पूर्ण तुम्हाला सजेस्ट करतात, गायडन्स करतात.
कृषी केंद्र, माऊली कृषी
आणि साहेब आता सध्याच्या पिरियडला एक 15 दिवसापूर्वी जे पाऊस झाला होता त्यानं जवळपास 95% हळदीला सड लागली होती. तर त्या 95% हळदीला सड लागल्यावर हे कार्गोसिल हे जे नावाचं औषध आहे हे एवढं प्रभावशाली आहे की मी स्वतः याचा अनुभव घेतलेला आहे, कारण की माझी हळद पण 75% अशी सड लागली होती, तर यांना 5व्या दिवशी रिझल्ट आला साहेब, एक नंबर. ज्या पण मुळ्या वापरल्या होत्या साहेबांना मला त्याच्यासोबत हे पण दिलं होतं रूटमोर म्हणून, हे सोडून द्या म्हणले संदीपराव तुम्ही, आम्ही सोडलं साहेब. काळे झालेल्या मुळ्या तर गळूनच गेल्या, त्या काय नवीन आल्या नाही, पण या रूटमोरनं जवळपास पांढऱ्या मुळ्या इतक्या तयार झाल्या की आता माझ्या हळदीला कुठेही बघायचं काम नाही. खूप छान रिझल्ट आहे, कंपनी पण छान आहे, प्रोडक्ट पण छान आहे आणि मार्गदर्शन करणारा पण छान आहे. अशी माझी सर्व शेतकऱ्यांना विनंती, एकदा अवश्य भेट द्या. माझा प्लॉट तुम्ही शेतामध्ये येऊन बघू शकता आणि तुमच्या प्लॉटमध्ये जर काही गडबड असेल तर तुम्ही दिगंबर रामेश्वरी साहेब, माऊली कृषी केंद्र हिंगोली या ठिकाणी जाऊन त्यांच्याशी संपर्क साधावा, त्यांच्याशी एकदा बोलणं करावं, त्यांच्या शेतात तुमच्या शेतामध्ये त्यांना नेऊन तुमचं पीक दाखवायचं आहे आणि त्यांचं मार्गदर्शन तुम्ही करा. 100% तुम्हाला पण रिझल्ट येईल असे माझा विश्वास त्यांच्यावर आहे. या ठिकाणी कंपनीचे पण धन्यवाद, आभार मानतो मी प्रोडक्ट दिल्याबद्दल आणि साहेबाचे पण आभार मानतो. खूप छान रिझल्ट आलेला आहे. धन्यवाद साहेब.